नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार सोयाबीन व हरभरा बाजारभाव आजचे. पवनसुत ट्रेडिंग कंपनी सुडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक 30 मार्च 2025. माझ्याकडून सर्व शेतकऱ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, पवनसूत ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला 4411 रुपये क्विंटल सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन चणा 5551 रुपये क्विंटल या ठिकाणी हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. बीड जिल्ह्यातील.